नमस्कार, आता आपण आझाद मैदानावर आलेलो आहे. या ठिकाणी सर्व वातावरण भगवमय झालेलं आहे. सर्व मराठा समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे. सध्या मुंबई ठप्प केलेली आहे सर्व मराठा समाजाने. आणि आता या ठिकाणी काही मराठा बांधव आपल्याशी बातचीत करणार आहेत. तुम्हाला आता या ठिकाणी काय वाटतंय, एवढा मराठा समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे, मुंबई पॅक केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
याबद्दल मुंबई एक केलीबद्दल सर्व मराठा समाजाचं सुरुवातीला अभिनंदन करतो आणि मला एक स्टेटमेंट खोडून काढायचं आहे. विशेषतः म्हणजे मुख्यमंत्री 2021 ला असताना जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की अपवादात्मक स्थिती ही राज्य सिद्ध करू शकतं. आता या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्टेटमेंट आहे. खरं बघता आता ते मुख्यमंत्री असताना त्यांना वाटत नाही काही अपवादात्मक स्थिती नाही तर कुठली स्थिती आहे. याच्या आधी नुसती अधिसूचना काढून ती कधी अंमलात आणणार आहेत? हे दोन महत्वाचे मुद्दे सर्व मराठा समाज महाराष्ट्र राज्याचा इथे एकवटला आहे. आणि अजून एक आठवण काढून देऊ इच्छितो की काही घातपात होण्याची शक्यता आहे असं समजण्यात आलं, माहिती भेटली. याआधी एक जुनी आठवण म्हणजे आंतरवाली सराटीची, त्यावेळेस SRPF सर्व तुम्ही बोलवले होते फोर्सेस. तिथे तुम्हाला एक गाव तिथे तुम्हाला हँडल नाही करू शकले, तर इथे पूर्ण महाराष्ट्र राज्याचा समाज एकवटला आहे. त्यामुळे घातपात करण्याचा दूर दूरपर्यंत पण विचार तुम्ही मनात आणू नये. आणले असता तुम्हाला पाठीमागल्याची जाणीव आहेच. कुठलेही फोर्सेस असो, कुणीही असो, जीव लास्टला तो माणूस आहे आणि जीवित्वाची ती भीती सर्वांना आहे. असं या विचार करून घातपाताचं तुम्ही सर्वांनी करावे. घातपात करायचा की नाही हे तुमच्यावर आहे, पण घातपात झाल्यानंतर काय परिणाम होतात याचे दोनदा उदाहरण दिलेले आहेत. एक काकासाहेबांचं जे पैठणला झालं होतं मृत्यू, म्हणजे त्यांनी मृत्यू म्हणता येणार नाही, ते त्यांना बलिदान म्हणावे लागेल, तेव्हा एक बघितलं होतं. त्याच्यानंतर आंतरवाली सराटीत बघितलंय. त्याच्यानंतर तुम्हाला जर मुंबईमध्ये बघायचं असेल तर एकदा बघाच, तेव्हा तरी काही मोजके गाव होते, आता तर पूर्ण समाज मुंबईमध्ये एकवटला आहे. मुंबईमध्ये नाही तर मुंबईच्या वेशीला आजूबाजूला सर्वकडे जाम आहे. मुंबईमध्ये तर फक्त 5,000 तुम्ही म्हणल्याप्रमाणे 5,000 आलेला आहे, ही अवस्था आहे. तेव्हा सर्व समाज मुंबईमध्ये येईल काय झाल्यानंतर तेव्हा बघा, जेव्हा समोर आला आहे तेव्हा समाज पाठीमागून परत येत आहे. असं नाही की आलेला आहे पूर्णपणे, तेवढाच परत येत आहे. यानुसार तुम्ही ना विचार करा, लवकरात लवकर अधिसूचनेच्या अंमलात आणा, कायदा बनवा. आणि काय आहे? मराठा.
मराठ्यांची पंढरी आंतरवाली सराटी ज्या तारखेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती 29 ऑगस्ट आज रोजी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांचं आताच आपल्या मुंबईमध्ये जंगी स्वागत येत असं लाखोच्या करोडोच्या संख्येने इथं झालेलं आहे. सरकारला एकच विनंती आहे की जे आमचे जे सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि सरसकट ओबीसीतून आरक्षणाचा जो मुद्दा आहे आमचा, तो सरसकट सरकारने इथे व्यवस्थित व्यवस्थित सरकारने इथं मांडावा, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला काय होतील हे सांगता येणार नाही. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारमधले सर्व भ्रष्ट मंत्री यांनी या आंदोलनाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावावा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा, मराठा जी महाराज की.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी मुंबई येथे आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येने मराठा समाज जमलेला आहे आणि आता काही वेळातच आपले मराठ्यांचे आराध्य दैवत जरांगे पाटील साहेब यांचं काही वेळातच आगमन होत आहे. आणि या ठिकाणी आज मराठा समाजाच्या बांधवांचं काय म्हणणं आहे आपण पाहूयात. आता काय वाटतं तुम्हाला, हे सरकार आपल्याला आरक्षण देईल का?
आरक्षण द्यायलाच पाहिजे सरकारनं. मागच्या वेळेस जसं आमची फसवणूक झाली तशी आमची यावेळेस फसवणूक होऊ देणार नाही. आमच्या हातात GR आल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही, हे सरकारने लक्षात ठेवायला पाहिजे. आम्हाला सरकारने परमिशन दिली नव्हती, नंतर नियमाने आम्ही परमिशन घेतली. तसंच आम्ही नियमाने आरक्षण घेऊ. आम्ही नियमात राहून आंदोलन करतोय आणि नियमात राहूनच आरक्षण घेऊ. तर माझं एक म्हणणं आहे, हा, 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 आम्ही आरक्षण डंके की चोट पर देणार. एक मराठा एक मराठा. पाटील तुम आगे बढ़ो.
आगे जाएंगे. हे भाग पक्षाचे आजोबा पण आलेले आहेत, आपल्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यांचं मत काय येते आपण पाहू.
आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलायचंच नाही. आरक्षण घेतल्याशिवाय इथून पावलं टाकायचं नाही. बसू द्या किती दिवस मुंबईमध्ये, सरकार काय करते पाहून घेऊ आपण.
या ठिकाणी गुणरोज सदावर्ते आपल्याला म्हणले होते की तुम्ही मराठा समाज मुंबईत येऊनच दाखवा, त्यांना काय आव्हान आहे तुमचं?
त्याचं म्हणजे काय, आलो मुंबईमध्ये कोठा बसला ते काय पता का त्याचा, खाली मुडकावरी पाय त्याचे झालेले आहे. हा, हा, हा.